तुझ्या आठवणींमध्ये मन अजूनही रमते. तुझ्या गावी, तुझ्या जन्मस्थानी तुला कित्येक ठिकाणी शोधते. बराच काळ लोटला, बरीच तपं उलटलीत, पण गतजन्मीच्या तुझ्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. बरेच शोधले तुला, शेवटी लिखाणांमध्ये सापडलीस. बरेच रहस्य दडून ठेवले होते स्वतःमध्ये, कधी काही बोलली नाहीस. विश्वातील बुद्धिमान स्त्रियांमध्ये प्रथम उल्लेख तुझा, पण जास्त कुठे व्यक्त झाली नाहीस. राज्यकारभार असो की प्रथम पटराणी पदाचा मान असो, तू अगदी कौशल्याने सांभाळला. माहेरची आठवण नाही का गं होत रुक्मिणी? अजूनही आम्ही शोधतो गं तुझ्या आठवणी. सखे तू सुचव मला, मी लिहिते तुझी कहाणी. आता रंगतील बऱ्याच गप्पा, सखे मैत्रिणी बसूयात निवांत. मज सांग कथा अंतरीची, कहाणी दृश्याकडून अदृश्याची.